सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. गेल्या 4 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या कन्येचा साखरपुडा संगमनेर तालुक्यातील एका कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमप्रसंगी दिवेगावचे सुपुत्र रमेश झेंडे उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रातील जे निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्यावर श्रद्धा असणारे अनेक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. संपूर्ण महाराष्ट्रात या साखरपुड्याची चर्चा होत असताना कुठेतरी त्याला त्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लावण्यासाठी मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे विषय पुढे येत असताना प्रत्यक्ष कार्यक्रमामध्ये हजर असणारे रमेश झेंडे आहेत आपल्याबरोबर. नमस्कार.
नमस्कार.
काही दिवसापूर्वी जो इंदोरीकरांच्या मुलींचा जो साखरपुड्याचा कार्यक्रम झाला, यामध्ये तुम्ही दिवसभर तिथे होता.
हो.
काय घडलंय आणि कार्यक्रमाची रूपरेषा कशी झाली त्या संदर्भात बोला.
कार्यक्रम वास्तविक बघायला गेलं तर कार्यक्रम एकदम साधा सरळ कार्यक्रम होता. कुठलाही त्यात बडेजाव नव्हता, काही नव्हता. घरनं आमच्या ज्ञानूचा साखरपुडा होता, महाराजांच्या मुलीचा. घरनं सर्वजण कार्यालयामध्ये आले, वसंत लॉन्समध्ये. वसंत लॉन्समध्ये साहिल चिलप म्हणजे चिरंजीव साहिल चिलप महाराजांचे जावई यांच्याबरोबर साखरपुड्याचा कार्यक्रम होता. हॉल पण एकदम साधा होता, असं काही जास्त त्यात बडेजाव नव्हता, काय नव्हता. कुठल्याही प्रकारची सजावट महाराजांनी स्वतः केली नव्हती किंवा काहीच नव्हती. जशी हॉलची पहिल्यापासून रूपरेषा होती तसंच होता. कार्यक्रमात आल्यानंतर नवरा नवरी ज्यावेळेस एंट्री करतात त्यावेळेस पण रामकृष्ण हरीच्या गजरावर एंट्री झाली. तिथं एंट्री झाल्याच्या नंतर कोणाचाही नामोल्लेख तिथं करण्यात आला नाही. आपलं वधूपूजन झालं, वरपूजन झालं, त्यानंतर व्याही भेट असते तर महाराजांनी स्वतः माईक घेतला. महाराजांनी सांगितलं की व्याही भेटचा कार्यक्रम होणार नाही, आम्ही फक्त दोघं मिळून आलेल्या सर्व पाहुण्यांना नमस्कार करू, व्याही भेट वगैरे असलं काही कार्यक्रम आमच्याकडे होणार नाही.
या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात सुद्धा उपस्थित होते.
हो.
त्यांच्यासाठी बसण्यासाठी काही सेपरेट अशी व्यवस्था केली होती का, किंवा जे पाहुणे आहेत या कार्यक्रमामध्ये यांच्यासाठी काही सेपरेट अशी बैठक व्यवस्था केली होती?
नाही. नाही. कार्यक्रमाला साधारण 5-6 माजी आमदार होते, 3-4 आजी आमदार होते, नाशिकचे खासदार होते राजाभाऊ वाजे साहेब.
हा.
सगळ्यांना बैठक व्यवस्था समान होती. कुठलाही त्यात म्हणजे दुजाभाव नाही, खुर्च्या नव्हत्या.
बैठक म्हणजे खुर्च्या होत्या का?
खाली सर्वांना गाद्या टाकलेल्या होत्या हॉलमध्ये. हॉलमधल्या सर्व खुर्च्या काढून टाकलेल्या होत्या. एका कोपऱ्यात फक्त खुर्च्यांची 2 लाईन केल्या होत्या, एक 2 पुरुषांसाठी आणि 2 लेडीजसाठी. ते पण का की ज्याला मणक्याचा आजार आहे किंवा ज्याला संधिवात आहे, जो बसू शकत नाही जास्त वेळ एका जागेवर, त्या व्यक्तींची गैरसोय होऊ नये म्हणून फक्त साईडला त्यांच्यासाठीच ती सोय होती. आणि खाली जशी गादी होती तशीच गादी स्टेजवर होती.
या साखरपुडा समारंभामध्ये महाराष्ट्राच्या काही मीडियामधनं जवळपास हा विषय मोठ्या ताकदीने लावून धरण्यात आला की महाराज प्रबोधनकार आहेत आणि खर्चाला फाटा देऊन लग्न करा असा उपदेश देत असताना कुठेतरी त्यांच्या माध्यमातून त्यांचं खच्चीकरण करण्यासाठी किंवा त्यांच्या काही गोष्टी, कारण महाराजांच्या माध्यमातून काही आश्रमशाळा आहेत, त्यामध्ये मुलांचं शिक्षण मोफत दिलं जातं, शिक्षक आहेत, अशा किती शाळा आहेत की ज्या महाराजांच्या मुळं चालतात.
बरोबर. महाराज तशी स्वतः वैयक्तिक एक शाळा अशी चालवतात की जिथे 1 रुपयाही खर्च नाही आहे, अनाथ मुलांसाठी चालवतात. 1 रुपया म्हणजे त्यांनी ड्रेस म्हणजे गणवेश झाला, तुमचं जेवण झालं, शालेय वह्या पुस्तकं जे काय लागतील ते, 10वीपर्यंत महाराज एकही रुपया त्यांच्याकडनं फी घेत नाही. शिक्षकांचा पगारही महाराज स्वतःच्या खर्चातून देतात तिथं. ही महाराजांची शाळा झाली. परत महाराजांच्या प्रेरणेने जे महाराजांच्या बरोबर कलाकार असतात, पखवाजवादक झाले, गायक झाले, हे सर्वांनी बरेच म्हणजे त्यांच्या बरोबर असणाऱ्यांनी संस्था चालू केलेल्या आहेत.
हार्मोनियम.
सर्व संस्थांना मार्गदर्शन महाराज करतात. ज्या महाराज ज्या भागात जातात, समजा अकोलेमध्ये गेले, तिथल्या संस्थेला भेट देतात, तिथल्या मुलांच्या अडीअडचणी काय समजून घेतात, त्यांना बोलतात त्यांच्याशी प्रेमाने. संस्था जो संस्था चालक असेल त्यांच्या अडीअडचणी विचारतात, काय मदत लागणार असेल तर ते विचारतात. महाराष्ट्रात अशा असंख्य संस्था आहेत ज्या फक्त महाराजांच्या मार्गदर्शनाने चालतात.
या ज्या कार्यक्रमामध्ये आहे सर्वांना जी आमंत्रण पत्रिका होती ती कुठल्या पद्धतीने आमंत्रण पत्रिका?
हो हो. कार्यक्रम पत्रिका एकदम साधी होती. तर तुमच्याकडे बघायला आहे कार्यक्रम पत्रिका, मला महाराजांच्याकडून आलेली होती कार्यक्रम पत्रिका.
हा ही हा हा हा
काही नाही, एकदम साधी आहे. जे मीडियामध्ये सगळं चाललंय ना की बडेजाव केला आहे, साधी एकदम साधी कार्यक्रम पत्रिका आहे.
अच्छा हा. आणि येणाऱ्या पाहुण्यांना काय भेट दिली त्यांनी महाराजांनी?
महाराजांनी आलेल्या सर्व पाहुण्यांना कोणाचाही सत्कार केला नाही. पहिली गोष्ट, आमदार होते, खासदार होते, आजी माजी आमदार खासदार, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, कोणाचाही सत्कार केला नाही. मुलाला औक्षण करण्यासाठी सुद्धा आमदाराला किंवा खासदाराला त्यांनी उठवलं नाही. फक्त घरातले 5 व्यक्ती आणि नवरी मुलीला ओटी भरण्यासाठी पण घरातल्या 5 व्यक्ती, ज्या सर्वसामान्य घरातल्या, बाकी कोणी म्हणजे मोठं कोण आलंय, जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, आमदार, खासदार, पंचायत समिती असं कोणी नव्हतं तिथं. आणि येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला महाराजांच्याकडून ही 6 इंची पांडुरंगाची मूर्ती, पांडुरंगाची मूर्ती ही 6 इंची आणि ही भजनी मालिका, नित्यनेम भजनी मालिका, जी महाराजांनी स्वतः त्यात लक्ष घालून महाराजांनी स्वतः प्रिंट करून घेतलेली आहे.
या वर दाखव. अच्छा, बर,
येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ही मालिका आणि पांडुरंगाची मूर्ती प्रत्येक व्यक्तीला महाराजांच्या वतीने देण्यात आली.
असं वाटतंय का तुम्हाला की जे समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगलं काम करत असताना त्यांना ट्रोल करण्यात येतंय की असं अशा पद्धतीचे हे घडलेलं आहे, परंतु याच्या पाठीमागं तुम्हाला वाटतं का की षडयंत्र असू शकतं किंवा याच्या पाठीमागं कुठेतरी एक काहीतरी वेगळं वळण द्यायचा काही लोकांचा प्रयत्न आहे?
हो, निश्चितच वेगळं वळण देण्याचा प्रयत्न आहे. महाराजांनी प्रत्येक वेळेस आपल्या कीर्तनातनं सांगितलंय, महाराजांनी कार्यक्रम मोठा करा करू नका असं कधी महाराज म्हटले नाही. महाराज काय म्हटले होते की कर्ज काढून मुलीचं लग्न करू नका. म्हणजे आपल्या जे खेड्यात पहिल्यापासून परंपरा आहे की बाबा कर्ज काढायचं, मग मुलीचं लग्न मोठ्या थाटात करायचं, मुलगी नांदायला जाते तो तिचे वडील असतात, पिता असतात, भाऊ असतो, घरातले मागचे जे कुटुंब आहे ते सगळे कर्ज फेडत राहतात ते पुढं वर्षानुवर्ष. हे असं नको व्हायला म्हणून महाराजांनी तो उपदेश दिला होता. महाराज उलट महाराजांचं म्हणणं असं आहे की तुम्ही अजून मोठे व्हा, कार्यक्रम तुमची समजा 10 लाख रुपये खर्च करायचे ऐपत आहे ना, 1 लाख खर्च करा, म्हणजे आपल्या ऐपतीपेक्षा कमी खर्चात आपण कार्यक्रम करावा, असं फक्त हा एकच उद्देश महाराजांचा आहे. कर्ज काढून म्हणजे कार्यक्रम मोठा करा, फक्त कर्ज काढून करू नका, म्हणजे दिखाऊपणा करण्यासाठी करू नका.
या साखरपुडा समारंभ प्रसंगी जे वऱ्हाडी मंडळी आहेत किंवा नातेवाईक मित्रमंडळी आहेत यांच्यासाठी जेवणाचा मेनू काय होता?
हो हो. जेवणाचा मेनू चपाती होती, पुरी होती, मटकी भाजी, वाटाणे आपल्या शेंगदाण्याची चटणी होती, पापड होते, त्यानंतर गुलाबजाम होते.
म्हणजे सर्वसाधारण सर्वच लग्नांच्या मध्ये हा मेनू असतो, म्हणजे लग्नामध्ये जेवणामध्ये सुद्धा महाराजांनी कुठेतरी बडेजावपणा केलेला.
हो हो हो. सर्वसाधारण जे आपण रोज खातो घरी तेच अन्न तिथे होतं जेवायला. म्हणजे कुठेतरी बडेजाव चायनीज, आईस्क्रीम हे असलं काहीच प्रकार नव्हता, किंवा साऊथ इंडियन वगैरे असलं काही नव्हतं तिथं. एकदम साधं आपलं महाराष्ट्रीयन जेवण होतं. जेवण वाढणारे पण जे म्हणजे लोक होते वाढपेचे, त्यांनाही वारकरी पोशाख होता, नेहरू पायजामा आणि शर्ट, आपलं टोपी.
ह्या कार्यक्रम प्रसंगामध्ये तुम्हाला जे काही भक्तिमय वातावरण वारकरी संप्रदायाची काही तुम्हाला दिसलं का की हा साखरपुड्यामध्ये भजन चाललेलं आहे, काही काही गोष्टी ना एक नामस्मरण चाललेलं आहे, असं काही गोष्टी होत्या?
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. जे नवरा नवरीची आपण एंट्री करतो, ज्याला हिंदी गाणी वगैरे वाजतात, हे वाजतात, तिथं तसं नव्हतं. तिथं रामकृष्ण हरीचं गजरात त्यांनी नवरा नवरीने एंट्री केली तिथे.
अच्छा अच्छा.
हो
म्हणजे एकंदरीत हा जो साखरपुडा आहे किंवा त्याला समाज माध्यमांच्या माध्यमातून काहीतरी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जाते, परंतु त्याच्या पाठीमागचे कष्ट जे आहेत की एक आश्रमशाळा आहे, अनेक मुलांना ते दत्तक घेतलेलं आहे, मुलांच्या शिक्षणाचा खर्च करतायत, कुठेतरी एक चांगली प्रवृत्ती त्यांनी जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो. निश्चित. बरोबर.
बट ह्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या घडल्या गेलेल्या आहेत याच्या पाठीमागचं असं महाराजांच्या बरोबर, कारण त्यांना महाराज 100 कामं जरी चांगले केले आहेत, त्यांचं एक काम किंवा एखादी गोष्ट ते चुकीचं शोधण्याचा कोण प्रयत्न करतंय का, किंवा त्यांना ट्रोल करण्यासाठी त्यांचं समाजामध्ये इज्जत जे काय आहे, जे नेटवर्क त्यांनी उभं केलेलं, साम्राज्य उभं केलंय वारकरी संप्रदायामध्ये, याच्या पाठीमागं कोण आहे असं वाटतंय का तुम्हाला की हे त्यांना काहीतरी त्यांची इज्जत जावी आणि कुठेतरी काहीतरी वेगळं घडावं असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं स्पेसिफिक कोण नाहीये, पण मीडियातनंच त्यांना ट्रोल केलं गेलं.
हां,
तुम्ही प्रत्यक्षात बघायला गेलं तर असं वेगळं काहीच नव्हतं, सर्वसामान्य साखरपुड्यासारखा साखरपुडा होता. म्हणजे फक्त आता एक आहे की महाराजांच्यावर प्रेम करणारे लोक, ज्यांना कळालं, ठराविक लोकांना काय महाराज त्यांच्यापर्यंत पोचू शकले नाही निमंत्रण पत्रिका, तरी पण त्यांना कळाल्यावर ते तिथं उपस्थित झाले. त्यामुळे फक्त गर्दी होती जास्त, बाकी काही नाही. आणि जे सोशल मीडियात दाखवतात एवढ्या गाड्या होत्या तेवढ्या गाड्या होत्या, फक्त महाराजांची एकच स्वतः जे महाराज गाडी वापरतात कीर्तनाला जाण्यासाठी त्याच गाडीला फक्त सजावट केली होती. बाकीच्या ज्या गाड्या आहेत त्या आमच्यासारखे जे महाराजांचे मित्रपरिवार आहेत त्या मित्रपरिवाराच्या गाड्या होत्या आणि जे स्वखर्चाने आले होते. असं नाही की त्यांना कोणी बोलवलं होतं किंवा भाड्याच्या गाड्या, असलं काही नव्हतं.
एकंदरीत का वाटतं तुम्हाला, शेवटचा प्रश्न आहे, ही जी गोष्ट घडलेली आहे आणि त्यावर तुम्हाला काय तुमचं वैयक्तिक मत काय आहे?
नाही, माझं म्हणणं काय आहे की मीडियाने पण ट्रोल करताना महाराजांना ट्रोल नाही केलं पाहिजे. महाराजांचा उपदेश नक्की काय आहे हे पूर्ण समजून घेतला पाहिजे. आणि महाराजांना तुम्ही कधी विचारू शकता ना, तुम्हाला जर शंका असतील महाराजांना भेटू शकता, महाराजांना विचारू शकता. आता प्रत्यक्षात काय आलं, ह्यात महाराजांचा विषय 2 मिनिटं बाजूला ठेवला तर त्यांच्या कुटुंबाचा ह्यात काहीच विषय येत नाही. म्हणजे ताई असतील आमच्या इंदुरीकर ताई, ज्ञानू असेल, कृष्णा असेल, ह्यांचा काही संबंध नाही ना. लोकांनी त्यांना पण ट्रोल केलं. प्रत्येक कुठल्याही मुलीला वाटतं ना की आपला कार्यक्रम चांगला व्हावा, मोठा व्हावा. ॲक्च्युली हा मोठा झालाच नाही, पहिली गोष्ट. मोठा व्हावा हे सगळ्यांना वाटतं. मग त्यांची चूक काय आहे का? मग ज्ञानूची चूक काय नाही आहे, इंदुरीकर ताईंची काय चूक नाही, कृष्णाची काही चूक नाही आहे. फक्त बाबा ट्रोल करायचं, ॲक्च्युली महाराजांची पण काही चूक नाही. महाराजांनी फक्त सांगितलं की बाबा असं करा तुम्ही, फक्त उपदेश केलाय तुम्हाला आणि चांगलाच उपदेश केलाय. आज महाराजांचं ऐकण्यात म्हणजे महाराजांचं ऐकून भलं झालेले कितीतरी महाराष्ट्रात शेकडो कुटुंबीय तुम्हाला सापडतील की महाराजांचं ऐकल्यामुळं भलं झालं. आमचं कुटुंब त्यातलं जे की आम्ही पहिलं राजकारणात होतो, पण महाराजांच्या सानिध्यात आलो, सगळं सोडून दिलं.
धन्यवाद. अशा प्रकारे समाज प्रबोधनकार, महाराष्ट्रामध्ये नामवंत कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या कन्येच्या साखरपुडा समारंभामध्ये व एक महाराष्ट्रीयन पद्धतीने अत्यंत साध्या पद्धतीने त्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन होतं. कुठल्याही बडेजाव नव्हता. ज्या गाड्या दाखवण्यात येत आहेत, जी काही हॉलची जे सजावट आहे ते ऑलरेडी ते हॉल त्याच पद्धतीचा आहे. त्या सर्व लग्नामध्ये त्याच पद्धतीची सजावट त्या हॉलमध्ये आहे. त्या साखरपुडा समारंभामध्ये महाराष्ट्रामधनं आजी माजी आमदार उपस्थित होते. कुठेतरी एक महाराष्ट्रामध्ये महाराजांची एक क्रेज निश्चित चांगले आहे, त्यांचा उपदेश चांगला आहे, परंतु त्या उपदेशाच्या पाठीमागं कुठेतरी त्यांना घेरण्याचं किंवा त्यांचं नाव काही कमी करण्याचा प्रयत्न करणारी मंडळी बी महाराष्ट्रामध्ये खूप आहेत. कारण स्वतःच्या मुलीच्या मुलीचा साखरपुडा बापाला वाटतं की एक चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा, परंतु एक साधारण पद्धतीने त्यांनी हा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडताना त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात ट्रोल केले जाते. याबद्दल त्यांचे निकटचे सहकारी मित्र रमेश झेंडे यांनी सर्व इतिहास तिथं सांगितला, प्रत्यक्ष कार्यक्रमामध्ये ते होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये जे काही फॅड आहे की लग्न 6 वाजता असताना संध्याकाळी 8:30पर्यंत वऱ्हाडींना बसून ठेवलं जातं, कुठेतरी त्यांचा वेळ वाया घालवला जातो, बडेजाव केला जातो, आतिषबाजी केली जाते, वेगवेगळे गोष्टी वापरल्या जातात मोठेपणा दाखवण्यासाठी. परंतु महाराजांचा हा साधेपणा आहे आणि साधेपणामध्ये हा झालेला एक कौटुंबिक कार्यक्रम त्यांनी चांगल्या पद्धतीने साजरा केला. ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्ट समाजाला बाधक नाही. त्यांनी उपदेश दिला आहे, परंतु तुम्ही काय करताय, आम्ही काय करतो याच्यापेक्षा त्यांच्या बोलण्याचा मतितार्थ समजून न घेता त्यांना ट्रोल करण्याचं जे महाराष्ट्रामधलं जे काही लोकांचं काम आहे किंवा मीडियाच्या माध्यमातून परिस्थिती खरी दाखवा, नक्की घडलंय काय ते दाखवा आणि विनाकारण कुटुंबाला मनस्ताप, कुटुंब या असल्या गोष्टीमध्ये आपल्या मुलीला ओढणं, त्यांच्या मुलीला त्याच्यामध्ये ओढणं, त्यांच्या मुलाला ओढणं, त्यांच्या मिसेसला महाराजांना ओढणं किंवा ओव्हरऑल त्यांच्या मित्रमंडळीला ओढणं हे फार चुकीचं आहे असं आमच्या चॅनलला नक्की वाटतं. आपण यावर काय होतंय पुढच्या काळामध्ये दिसेलच. धन्यवाद.
धन्यवाद. त्यात फक्त एक.